हा कलाला ओरडत असतो की तुझी चूक आहे, तूच गिझर ऑन ठेवला आहे, असं अद्वैत सर्वांसमोर बोलत असतो. सरोजलाही खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते, ही मुलगी अशीच आहे, ती स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही. रजनी, राहुल, रोहिणी हे सर्व तिथे जण उभे असतात. अद्वैत मात्र कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता, विचारपूस न करता कलावरती एकावर एक आरोप करत असतात. नैना आणि रोहिणी यांना खूप बरं वाटत असतं. यानंतर आबा म्हणतात की गिझर बंद करायला कोणीतरी जावा. बटन बंद करायला जाते तिथे सरोज. या दोघींना माहिती असतं की सरोज बटन बंद करायला गेल्यानंतर काय होणार आहे. या सर्व गोष्टी माहिती असल्या तरीही नैना आणि रोहिणी मात्र मुख घेऊन गप्प बसलेले असतात. त्यांच्या डोक्यात जराही येत नाही की यामध्ये सरोजचा जीवसुद्धा जाऊ शकतो. सरोज आता बटन बंद करायला जाते. अद्वैत कलाला दोष देत असतो आणि त्यावेळेस घडतं की सरोज कोसळते. आता शाॅक लागलेला असतो सरोजला. अद्वैत, कला धावत जातात. सरोजला तिथे सांभाळू लागतात, कारण सरोजला खूप मोठा शाॅक बसलेला असतो. ती बेशुद्ध झालेली असते. अद्वैत तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तोही काही बोलत नसते. त्यासोबत अद्वैतला आता काळजी वाटायला लागलेली असते की नक्की आईला काय झालं आहे, आईला एवढा मोठा करंट कसा लागला आहे, हा प्रश्न त्याला पडलेला असतो. आई उठ, आई उठ असं तो म्हणत असतो. तेव्हा नैना म्हणत असते की म्हणजे सरोज मामीला एवढा मोठा शाॅक लागलेला आहे, हे शॉर्ट सर्किट झालं होतं, हे सगळं तिचं बोलणं चाललेलं असतं. आबाही तिथे असतात. सगळेजण कलाला बोलत असतात. अद्वैत म्हणतो की आत्ताच्या आत्ता, अरे राहुल बघतोच काय, डॉक्टरांना कॉल करता, डॉक्टरांना बोलव असं म्हणत अद्वैतने सांगितल्यामुळे राहुल डॉक्टरांना कॉल करायला जातो. सरोजला उचलून कला आणि अद्वैत दोघंही पकडूयात असं म्हणत असते, इथून बाहेर घेऊन जाऊयात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळते की अद्वैत जेव्हा हे सगळं बोलत असतो तेव्हा नैना आणि रोहिणी दोघेही प्लॅन करत असतात. तो म्हणजे आता काही करून आपल्याला या सगळ्यांमध्ये आता मोठा बॉम्ब फोडायचा आहे, म्हणजे बघ कसा धमाका होतोय. धक्का बसलेला आहे तो म्हणजे सरोजला. सरोज एवढा मोठा धक्का बसलेला आहे, त्यामुळे अद्वैतची अवस्था काय होणार आहे, कारण आई ही अद्वैतची सेन्सिटिव्ह साईड आहे हे सगळ्यांना माहिती असतं. आबांना हीच गोष्ट माहिती असते. तेव्हा ते बटन शॉर्ट सर्किट कसं झालेलं आहे हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. आबा बोलत असतात की काही झालं तरी आपल्याला पाहायला मिळतं की कलावरती सगळेजण दोष देत असतात. रजनी म्हणत असते की वहिनी बोलत का नाही आहेत, काय झालं वहिनींना? रजनी म्हणत असते अद्वैत आणि कला दोघेही आत घेऊन जातात. आबा म्हणतात की आधी ते बटन बंद कर. मग तिथून कला काठी आणते आणि काठीने गिझरचं बटन बंद करते. सरोज मात्र बेहोश झालेले असते. अद्वैत उठवण्याचा प्रयत्न करतो, परंतु सरोज लवकर शुद्धीवर येत नसते.
कला म्हणत असते की आपण रूममध्ये घेऊन जाऊयात, रूममध्ये गेल्यानंतर त्यांना सांभाळूयात असं कलाचं म्हणणं असतं. अद्वैतही आधार देतो. अद्वैत आणि कला दोघे मिळून सरोजला रूममध्ये घेऊन येतात. सरोजला घेऊन चाललेले असतात तेव्हा सरोज, कला आणि अद्वैत या दोघांनी सरोजला आधार दिलेला असतो. रूममध्ये चाललेले असतात. आल्यानंतर आईला उठवत असतो. जागी उठून बसवत असतो बेडवरून. आईने डोळे उघडले पाहिजेत, हे खूप अनकॉन्शियस होत चालले आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुम्ही सगळे बाहेर जा, मी इथे एकटा आहे, सर्व हँडल करेल या सर्व गोष्टी. अद्वैत असं सर्वांना सांगत असतो. आबाही तिथे असतात. सरोजला गरगरल्यासारखं होत असतं, चक्कर येत असते. राहुल म्हणत असतो की डॉक्टर येतच आहेत, मी डॉक्टरांना सांगितलं आहे, परंतु डॉक्टर म्हणाले की मी येतो, मी स्वतः त्यांना बोललो आहे, मी तुम्हाला घ्यायला येतो म्हटलं तर डॉक्टर म्हटले नाही नाही मी स्वतःच येतो, असं त्याची बाजू राहुल सेफ करत असतो. अद्वैतनी सांगितलेलं असतं म्हणून त्याने डॉक्टरला फोन केलेला असतो. अद्वैत म्हणतो की तुम्ही सगळेजण बाहेर जा, मी आईला स्वतः हँडल करतो. इथे सगळेजण राहिल्यामुळे सफोकेट होत असेल आईला, आपल्यामुळे आपल्याला आईची मदत करणं गरजेचं आहे. आबा म्हणतात की अरे चला आपण सगळे बाहेर जाऊयात, असं अद्वैत सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. कला मात्र एकटी थांबलेली असते. अद्वैत कलाला बोलत असतो की अद्वैतने सगळ्यांना बाहेर पाठवल्यामुळं कला तिथेच उभा असते. सरोजचे पाय चोळत असते. तिला शॉक बसला आहे. या गोष्टीतून बाहेर काढणं खूप गरजेचं असतं. अद्वैत म्हणतो की तुला वेगळं सांगायला हवं आहे का, तुला वेगळं सांगायला हवं आहे का, तू पण जा, तू इथे का थांबली आहेस, थांबू नकोस इथे, तुझ्याच निष्काळजीपणामुळे हे सर्व झालं आहे. अद्वैत कलाला दोष देऊ लागतो. त्याबरोबर कलाही तिथून निघून गेलेली असते. इकडे आबा असतात. आबा आणि कला बोलत असतात. आबा म्हणत असतात की बघ अद्वैत, तुला माहिती आहे की किती पॉझिटिव्ह आहे आईच्या बाबतीमध्ये. जे काही घडलं आहे ते सगळं सरोजच्या बाबतीत घडलेलं आहे, त्यामुळे खूपच अवघड असणार आहे या सगळ्यातून मार्ग काढणं, असं आबा कलाला सांगत असतात. आबांचं म्हणणं आहे की काही झाले तरी या सगळ्यामधून मार्ग तुला काढायचा आहे. कसा काढायचा हा खूप मोठा प्रश्न आहे. कला म्हणते, आबा मी आईची शपथ घेऊन सांगते, मी स्वतः बटन बंद केलेलं आहे. तेव्हा चांदेकरनी घरी आलं तेव्हा गिझरचं बटन चेक करत असते. मग हे असं एकदम कसं झालं हे मला नाही माहिती, असं कला आबांना सांगत असते. त्यानंतर डॉक्टर येतात. डॉक्टर सांगतात की सरोजला चेक करतात. डॉक्टर सांगू लागतात तुम्ही सगळेजण त्यांच्याशी बोलत राहा, त्यांना खूप मोठा ट्रामा बसलेला आहे, सतत बोलत राहा, त्यांना बेशुद्ध होऊ देऊ नका आणि खरंच खूप छोटा धोका होता असं डॉक्टर म्हणतात. पण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. अद्वैतला आणखीच भीती वाटू लागते, कारण त्याच्यासाठी आई खूप महत्त्वाची असते, सर्वस्व असतं. आबांनी कलाला सांगितलेला सर्व भयानक प्रकार यातून अद्वैतला बाहेर काढून शांत होणं खूप गरजेचं असतं. तर पाहूयात पुढच्या भागामध्ये.